सो सो गायस, तुम्ही जसं काही बघितलं असेल घराबाहेरचा गणपती. आता घराबाहेरचा गणपती झाल्यावर आता आपण चाललो आहे आपल्या जगदंबा माताचा फोटो पाहिले, म्हणजे मूर्ती पाहिले. तर ते तुम्हाला दाखवेल नाही, तुम्हाला दाखवीन मंडपात बसल्यावर. तर आता सध्या चाललो आहो. तर आता तुम्हाला जिथं चाललो आहो तिथली तुम्हाला सगळ्या मूर्त्या दाखवतो, पण कुठली जगदंबाची माता नाही दाखवणार तुम्हाला. स्टार्टिंगला म्हणजे मंडपात बसल्यावरच दाखवेन. तर तुम्ही बघत राहा, कारण की आता मी आणि माझा भाऊ आम्ही चाललो आहो मूर्ती बघायला, तुम्ही पाहू शकता. आणि आता गाडी समोर लाव ना. सो जसं काही तुम्ही पाहू शकता मूर्तीला कलर उलर मारणं चालू आहे. हे इथं बी आहे मूर्त्या. तर आप हे बघू शकता मूर्त्या इथं काम चालू आहे, पेंट मारणं आहे. तो सध्या जसं काही आता आम्ही चाललो आपल्या दुर्गादेवीकडे, तर आता तुम्हाला दाखवतो आमची दुर्गादेवी कशी आहे. तर म्हणजे आता नाही दाखवत, नंतर दाखवतो. तरी पेंट मारणं चालू आहे, तुम्ही बघू शकता. इकडल्या साईडला की आहे, इकडे की मूर्ती आहे, बघू शकता सगळ्या मूर्त्या आहे, पाहू शकता मूर्त्या भरपूर आहे. अजून कलर लागायचा आहे, व्हाईट पेंट लागला आहे सध्या मूर्तींना. तुम्ही सांगू शकता याच्यातून दुवी कोणती आहे आपली वाली. आता बघू अजून थोड्या वेळानं का होते तर, कारण की कलर लागल्यावर तुम्हाला दाखवतो नंतर. जसं काही तुम्ही मूर्त्या बघितल्या असेल तर आता सध्या कलर मारणं चालू आहे, हे बघू शकता. तो कलर मारणं चालू आहे. तर आता आपण जिथं गाडी लावली तिथं मूर्ती आहे कलर मारलेल्या अर्ध्या, तर आता कलर मारलेल्या आहे, तर त्या तुम्हाला दाखवतो. मग भेटू आपण उद्या दुर्गादेवी उचलताना, तुम्ही बघा फक्त, ठीक आहे. जसं काही कलर मारत आहे सध्या, कलर मारणं चालू आहे.
आता आपण बघू शकता, बघत आहे आता स्टार्टिंग करत आहे आपलं काम.
जसं काही तुम्ही मूर्त्या बघितल्या असेल, कलर झाले आहे अर्ध्या. आणि आता ते बाकी मग पुरं सजावटचं जे काही होणार ते आता उद्या होणार. तर आता आपण भेटू आपण उद्याच्या याच्यामध्ये, तर बघत राहा. सो जो गायस, जसं काही आता तुम्हाला म्हटलं होतं की दुर्गादेवी न्यायच्या टायमाला तुम्हाला दाखवेल, तर तसं काही माझ्याकडे टाईम नाही मिळाला म्हणून नाही दाखवू शकलो. तर सध्या आता मी लाईनीत म्हणजे दुर्गादेवीच्या आपल्या मंडप म्हणजे तिकडेच चाललो आता, जेव्हा उचलायची आहे तेव्हा. आता तिथं मंदामंदी दुर्गादेवी एक पडते, ते तुम्हाला तुम्हाला दाखवून देतो, तुम्ही बघा, ठीक आहे.
तो सो काय जसं काही तुम्ही दुर्गादेवी बघितली असेल, ते सिंहासनावर बसून आहे. मी सायकल चालवतो, तर आता सिंहासनावर बसून तुम्ही ना देवी बघितली असेल, बहुत सुंदर आहे. हा तो असं दोन तीन देव आहे, त्या तुम्हाला नंतर कवर करतो. तर आता सध्या मी चाललो आता देवीकडे, कारण की सायकल आहे तर आता त्याच्यानं चाललं तर येणार नाही, म्हणून भेटू आपण डायरेक्ट आपल्या रूट म्हणजे जाग्यावर. बघत राहा. सो गाईज देवी याचीच आहे इथं. दुसऱ्या साईडला मंडप आलेला आहे, तर तिथं गरबा म्हणजे मूर्ती म्हणजे फोटो आहे आणि गरबा चालू आहे तिथं, तर तुम्ही पाहू शकता. आता आपण आपल्या रूटकडे चाललो आहोत. आता तुम्ही देवी दुर्गा देवीच्या गरबा चालू होता तर बघितला असेल, तर रूटवर पोहोचलेलो आहोत. देव्या आहे आणि मूर्त्या बी चालू आहे नेणं. आता सध्या माझा माहोल म्हणजे माझा चेहरा तेवढा फ्रेश नसेल, कारण की आता आवाज नाही येणार, म्हणून आता तुम्हाला बाकीचे रूट दाखवतो आणि तुम्ही बघा. मग मी तुम्हाला आता एक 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 मूर्त्या दाखवतो अंदरपर्यंत, कारण की आता हे एक देवी येत आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, बघा. सो गाईज तुम्हाला दिसत असेल पिवळं पिवळं साड्या, कारण की आता म्हणलं तर आजचा पिवळा कलर आहे म्हणून. आता एक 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 मूर्त्या दाखवतो, तुम्ही बघा. तुम्ही बघितलं असेल माझ्या मागे मूर्ती आहे, ते सजत आहे आणि एक वाघ गेला आहे तिकडे, तर दोन वाघ आहे वाटते ना. हे तुम्हाला जेवढी जागा खाली दिसत असेल तिथं तीन चार मूर्त्या राहतात, म्हणून आता सध्या हाय नाही मूर्त्या ना. आता आता आपण चाललो, आपण समोर वाढू, कारण की अजून गल्लीमध्ये मूर्त्या आहे दोन तीन, तर त्या तुम्हाला दाखवतो, कव्हर करायला लावतो. तुम्हाला भेटतो मग डायरेक्ट आपल्या दुर्गा देवीच्या मंडपात, एवढं म्हणजे जिथं मूर्ती बनवतात तिथे. तर माझा कारा चेहरा दिसतोय तर बघत आहोत तुम्ही, जसं काही मूर्ती बनत आहे तुम्ही पाहू शकता, सजवणं चालू आहे, तो सजवणं चालू आहे. तर त्या मूर्तीला काही नाही. आता आपण समोरच्या रूटकडे वाढू.
इकडे बी सजवणं चालू आहे मूर्ती. पेंट नाही बसला आहे देवीला, असं दाखवू नाही शकत तुम्हाला, तर त्यासाठी सॉरी, कारण की पेंट बसल्यावर तुम्हाला दाखवेल. शारदा देवी नावा देवी आहे, तो दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. तो हे तुम्हाला खाली जागा दिसत असेल, कारण की आतापर्यंत सगळ्या देव्या गेलेल्या आहे. आता हे दोन तीन देव्या बाकी आहेत, ह्या चालू आहे पेंट मारणं, बघू शकता. तो सो पेंट मारणं चालू आहे. आता आपण चाललो मेन रूटकडे. तो कारण की देवीला साडी घालणं चालू होती म्हणून मी अजून काही दाखवू शकलो नाही. माझा अंधार अंधार चेहरा दिसत असेल तुम्हाला, तर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो माझ्या रूट. तो जसं काही आता तुम्हाला काल दाखवल्या होत्या मूर्त्या जिथं बनत होत्या तेथून मूर्त्या एक एक काढत आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तो जसं काही आता मूर्ती दाखवल्यावर तुम्हाला दाखवतो, दोन मूर्त्या काढलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघत राहा. तर इकडं बी मूर्त्या बनवणं चालू आहे, तुम्हाला दो अंदर जाऊन एक दोन तीन मूर्त्या दाखवतो, तुम्ही बघा, ठीक आहे. देवीची सजावट चालू आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, हे बघा. कारण की यातली एवढी जागा तुम्ही बघितली, काल जागा होती ना एवढी, तेव्हाली मूर्ती अजून सजली, म्हणजे आता एवढं जेवढ्या मूर्त्या होत्या तेवढ्या गेलेल्या आहे. तर आता तुम्हाला मूर्त्या दिसेल नाही म्हणून आता चालू आहे. तर सध्या आपण बघू, कारण की हे एक देवी निघत आहे, बँड वाजत आहे म्हणून आवाज येणार नाही माझा वाला. तो आपण निघू आपल्या रूटकडे, बघत राहा. तो काय देवी उचलली आहे, तुम्ही बघू शकता. ते गरुडावरची आहे देवी, तुम्हाला पलटवून दाखवतो, तुम्ही बघा. लाईटन दिसेल नाही माझा, तर बघत राहा. तुम्हाला जवळून दाखवतो, तुम्ही बघा. मोरावर बसून आहे देवी.
जसं काही आता देवी सजणं चालू आहे, तुम्हाला अजून दाखवणार नाही, माझा आवाज नाही ना त्याच्यानंतर. आता शारदा देवी सजली आहे छोटीवाली, तर तुम्हाला दाखवतो तुम्ही. सो जसं काही आता देवी इकूनही आहे आणि इकूनही आहे, त्याचा रस्ता आहे पॅक, तुम्हाला बघत असेल गर्दी. आता त्याच्यावर एक बाहेर निघत नाही ही वाली, त्यावर एक ही समोर नाही जात, कारण की गर्दी आता सध्या म्हटलं तिकडल्या साईडला भरपूर आहे म्हणून. आणि आपली देवी अजून तयार होत आहे, हे तुम्हाला दाखवून देतो झूम करून, हे तुम्ही बघू शकता देवी तयार होत आहे. तर तुम्हाला टाकीन डायरेक्ट मंडपात बसल्यावर, तर तुम्ही बघ. तो देवी गेलेली आहे. तर आता सध्या आता ही निघेल. आपले अजून आपले आता अजून गाडी आणि आपले मंडळ सगळे आचेच आहे. तर आता आम्ही जातो समोर, अजून एक देवी चालली आहे, ते तुम्ही बघा. तो मूर्ती चालली आहे अंदर, हे बघू शकता गेली आहे मूर्ती आता जस्ट बाहेरून म्हणजे अंदरून काढली आहे. तर आता ते मूर्ती ह्याच रूटकडे जाणार, तर ह्या रूटकडे जाणार. तर तुम्हाला दाखवतो मूर्तीचा, म्हणजे चेहरा इकडल्या साईडला असेल तरी पण थोडीशी मूर्ती तुम्हाला दाखवायची कोशिश करतो, तुम्ही बघा, ठीक आहे. जसं काय आता देवी निघत आहे, चेहरा नाही दिसेल आता ते. आता आपली देवी निघल्यावर तुम्हाला दाखवू बघा, कारण की त्या दुर्गा देवीचा चेहरा झाकून राहणार म्हणून तुम्ही पाहता.
सो जसं काही आता देवी गेली आहे गाडीमध्ये, आता ते हळूहळू जाणार. मी माझ्या सायकलवर जाणार, कारण की आता झाला आहे अंधार. तर सगळ्यात देव्या गेल्या आहे, लास्ट आपली आहे. सध्या आता वाजत आहे अकरा साडे अकरा वाजत असेल. मग त्याच्यानंतर ते कमीत कमी आता बरोबर मला बी नाही माहीत आता टाईम किती होत आहे ना का होत आहे तर ते, कारण की आता जेव्हा गाडी निघेल तेव्हा तुम्हाला सांगतो. हो, जसं काय आता देवी निघाली आहे, तुम्ही बघू शकता गाडीवर चाललेली आहे देवी. तर आता जसं काही आता मी निघत निघालो तर माया संग दोन तीन जण आहे आपल्या ओळखीचे, म्हणजे ओळखीचे म्हणजे आपले घरापासचे, म्हणजे मा मामा आहे, हा मा बबलू मामा आहे, त्याचा भासा भासाच ना, तर हा बबलू मामाचा भासा. तर आता आहे तर ते दुर्गादेवी आणि मोहरममध्ये मेन म्हणलं तर मोहरममध्ये त्यांनी येतात. आणि आता देवी चालली आहे, ते बघू शकता गाडी तुम्हाला दिसत असेल, हे आपली गाडी निघत आहे. तर आता आम्ही बी पैदल आहो, आता आम्ही सायकलला आता मी सायकलला जाईन. आता हे माहीत नाही माझ्या संग पैदल येते का सायकल येते मला बी नाही माहीत. आता आपण जाऊ समोरच्या रूटकडं, पाहू का होते तर बघत राहा. आणि हे एक नक्की सांगतो तुम्हाला का यावेळेस तर देवी अशीच चालली आहे, पुढच्या वर्षी माझ्याकडून खुद पैसे लावून बँजो मी खुद लावेल आणि मूर्ती सुंदर द्यायला बी खर्च हलका माझ्याकडून राहणार, कारण की आता ह्यावेळेस माझा मेंटेनन्स थोडासा होता तो बिघडला म्हणून. तर आता आपण जाऊ तर बघा. तो जसं काही आता मागं म्हणजे काल दुर्गादेवीसाठी आपण पाहिलं होतं डेकोरेशन वाच होतं, म्हणजे ह्यावेळेस दुर्गादेवी आहे आणि डेकोरेशन बी झालं आहे, तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. आणि मेन म्हटलं तर हे यवतमाळहून आणल्या जाते मूर्ती. हे बघा, मी चप्पल घालून म्हणून मी जाऊ नाही शकत, मी तुम्हाला दुरून दाखवतो फोटो, तुम्ही बघा. जेवढेही नेतो थांब बघत राहा. हे बघा मूर्ती, बघा मूर्ती किती सुंदर मूर्ती आहे. आणि हे म्हटलं तर हे मूर्ती यवतमाळहून आणल्या जाते, कारण की आता आपण सध्या यवतमाळले बी जाणार आहोत, तर यवतमाळ जाण्यासाठी आपल्याला टाईम आहे, तर त्याच्यासाठी दोन तीन दिवस लागेल म्हणून. तर आता बघू का होते ना का नाही तर बघत राहा. जसं काही आता डेकोरेशन तेवढं खास नव्हतं, मागचं डेकोरेशन बहुत सुंदर होतं आणि ह्यावेळेस आता दुर्गादेवीचा थोडासा लुक बहुतच सुंदर आहे आणि मूर्ती पाहण्यालायक आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आता सध्या जहाला बहुतच क्यूट. ए समोर पाय, हे बघा छोटा.
सो आपली घरावाची मूर्ती गेलेली आहे समोर. आता माझा हा मित्र हे सायकल टाइमपास करत आहे. तर आता टाइमपास करता करता आता मी बी निघतो माझ्या रूटकडे, आम्ही बघत राहू. जसं काही आता घरापाची देवी निघाली आहे, अं, ज्या रूटकडे चाललो आहोत त्या रूटवर दोन तीन देव्या आहे, तर तुम्हाला दाखवतो कव्हर करून, ठीक आहे. जसं काही आता मूर्ती आत्ता जस्ट आणलेली आहे वाटते, आणि ती यवतमाळहून आणलेली आहे मूर्ती, अं, इथली नाही, बाहेरची आहे. आता सध्या कपडा काढलेला नाही आहे देवीचा, आता जस्ट स्थापन केला आहे. तर मूर्तीचा चेहरा काढायला टाईम लागेल की आता काढेल नंतर काढेल तेवढा नाही माहीत आपल्याला. आता सध्या तुम्ही बघू शकता मूर्तीचा चेहरा काढत आहे बघा. सो गायज मूर्तीचा चेहरा बघा, बहुतच सुंदर मूर्तीचे चेहरा आहे आणि इतका क्यूट आहे की बहुतच असा वाटते की सूत बाई बस आई बसून आहे म्हणून. तर आता सध्या आपण आपल्या रूटकडे निघतो. चेहरा बघितला असेल, बघत राहा पाहत राहा. गाडी अटकली आहे, ट्रक अटकलेला आहे ते. आता माझा मित्र सायकल काढते आणि मी बी निघतो आता आपल्या घराकडे. तो जसं काही आता मूर्ती म्हणजे आपली मूर्ती नेत आहे, तुम्हाला दिसत असेल का नाही मला नाही माहीत, हे झूम करून दाखवतो. हे चालली आहे आपल्या घरची बराबाची देवी. आता आता इथून जाताना मेन म्हटलं तर आपल्या मो मोठ्या अंबाबाईचं देऊळ पडते, तिथे आपण दर्शनाला बी जाऊ, तुम्हाला त्याचा व्हिडिओ बी दाखवतो आणि तोही टाकेल. आणि आता जाताना एक शारदा देवी पडते, ते बी आहे, ते बी यवतमाळहून आल्या जाते येथे, कारण की इथं दहा का पंधरा देव्या असेल यवतमाळच्या, तो ते दाखवतो. आपण आपल्या रूटकडे निघतो. आणि मेन म्हटलं तर अंबादेवीच्या मंदिरामध्ये तुम्ही दर्शन द्याला कन्फर्म या नवरात्रामध्ये, तर बघत राहा. डायरेक्ट भेटू आपण शारदा देवीपाशी. सो जसं काही आता साहेब आलेले, कोणतरी मंत्री आला होता वाटते, तर आपल्याला बी माहीत नाही. तो शारदा देवी बसून आहे येथे, तर तुम्हाला शारदा देवी दाखवतो, तुम्ही बघत राहा, ठीक आहे. तुम्ही मूर्ती बघत असेल, हे बघा, हे मेन म्हटलं तर यवतमाळहून आले जाते, यवतमाळहून आले जाते. हे बघा मूर्ती, हे बघा. हो, जसं काही मूर्ती तुम्ही बघितली असेल, शारदा देवी खूपच सुंदर आहे. आणि मेन म्हटलं तर आज रॅली होती म्हणते त्याची. आणि आता अंबादेवीचे तेवढे काही दुकानं लागले नाही म्हणून तुम्हाला काही दिसेल नाही. हे बघू शकता अंबादेवीचं मंदिर आहे, इथून सिद्ध जो हा रूट जातो ना त्या, हे बघा, हे बघा हा जो रूट दिसतोय ना तुम्हाला, तो आहे अंबादेवीचं मंदिर, आपल्या घरापासच्या देवीचं. तर आता ते मूर्ती आपली गेली, आता तुम्हाला शारदा देवी दाखवली. तर डायरेक्ट भेटू आपण आपल्या घरापाशी देवी स्थापन करताना. बघत राहा.
दुनिया तेरा नाम जपे हो, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे.
सो गाईज, जसं काही मी तुम्हाला म्हटलं होतं की मंडपात दुर्गा देवी बसल्यावर तुम्हाला दाखवेल, तर त्यासाठी सॉरी शूट नाही करू शकलो त्यासाठी. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा. आणि हे थोडंसं शूट म्हणजे छोटेवाले क्लिप केलते, ते जे त्या जागेवर केलते तेवाले तुम्ही बघायला विसरू नका.
भवानीचा गोंधळ, अग माहुर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. ए वाघावर बैसुनी अंबा आली ग, ए साद ऐकून माधुरी अंबा आली ग.